ज्येष्ठ अभिनेते mohan joshi यांची भूमिका प्रेक्षकांना खूप आवडते. mohan joshi यांनी मराठीसह हिंदी सिनेसृष्टीतही आपल्या अभिनयाची जादू दाखवली. ek daav bhutacha हा मोहन यांचा पहिला मराठी चित्रपट. हा चित्रपट आजही प्रेक्षकांना खूप आवडतो. पण याच चित्रपटावेळी मोहन यांना दुय्यम वागणूक दिल्याचा खुलासा स्वतः mohan joshi यांनी केलाय. नेमकं काय म्हणालेत mohan joshi, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. मराठीतला माझा पहिला सिनेमा होता ek daav bhutacha. या चित्रपटाचा दिग्दर्शक होता रवी नमाडे. हा माझा कॉलेजमधला मित्र. तेव्हा मी नोकरी करत होतो. रवी नमाडे मला म्हणाला की मी मराठी सिनेमा करतोय. अशोक सराफ, रंजना, दिलीप प्रभावळकर हे कलाकार काम करतायत. या सिनेमात भूमिका करतायत. या सिनेमात मी आणि श्रीराम रानडे असे दोघेही काम करणार होतो. आम्ही दोघंही सिनेमात नवखे होतो, म्हणजे ज्युनियर कलाकार. ज्युनियर कलावंत म्हणून आम्हाला जेवताना दुय्यम वागणूक दिली गेली. हा प्रकार आमच्या लक्षात येताच मी आणि रामनं असं ठरवलं की आता या शूटिंगच्या दरम्यान इथे जेवायचं नाही. रात्री शूटिंग आटोपलं की आम्ही डंका नावाच्या हॉटेलात जाऊन जेवायचो आणि मग तिथूनच घरी जायचो, असा खुलासा mohan joshi यांनी त्यांच्या नटखट या आत्मचरित्रात केलाय. तर मोठा कलावंत आणि छोटा कलावंत या जेवणावरून फरक करणं चूक आहे. जेवताना सगळे सारखेच असतात, त्यामध्ये पंक्तिप्रपंच करणं, भेदभाव करणं चांगलं नाही, असं मोहन यांनी म्हटलंय. mohan joshi यांचा कोणता चित्रपट तुम्हाला सर्वात जास्त आवडतो हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.